अहो, आता मला तर अनुभव आलेलाच आहे.
तुम्ही अनुभव सिद्धच बोलताय.
कारण आपण एक महिन्यापूर्वी सोडलो होतं.
हो
महिन्याला अजून मला वाटते 27-28च दिवस झाले सोडून.
हो,
पण प्लॉटला तर चांगला रिझल्ट वाटतोय. त्यामुळं मला अनुभव आला म्हणजे दुसऱ्याला काय द्यायला अडचण नाही, म्हणजे सांगायला अडचण नाही. मी अनुभव घेतल्याशिवाय तर मी दुसऱ्याला कोणाला सांगू शकत नाही.
खरं.
त्याच्यामुळं वापरलं पाहिजे, बायो ऑरगॅनिक वापरलंच पाहिजे सगळ्यांनी.
आणि तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड करायचं, एक्स्ट्रा काहीच नाही. आणि हे योगायोग अजून असा घाललेला आहे, तुम्ही फवरून फक्त रोहर आणि ड्रिपने सोडून 3च दिवस झाले तुमच्या बंधूला दम निघाला नाही. तुमच्या कामात थोडक्यात. तिसऱ्या दिवशी त्यांनी फोन केला, म्हणले साहेब मला महिनाभर वाट बघायची नाही. म्हणजे पहिल्या दिवशी शब्द काय होता, बंधूला दिलंय ना तर एक महिना 15 दिवस जाऊ द्या, मी बंधूचा रिझल्ट बघन. आम्हाला शब्द होते तुम्ही मार्गदर्शन घेताना, आणि रिझल्ट बघितल्यानंतर साहेब मी मार्गदर्शन तुमचं घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही त्यांना त्यावेळेस बी घ्या नाही म्हणलं, पण एक आपली उडती उडती चर्चा आहे.
त्याची झाडं असे.
तिसऱ्या दिवशी तुमचा रिझल्ट पाहून त्यांनी कॉल करून बघितलं, मला महिनाभर वाट बघायची नाही गोगरे सर तुम्ही या.
हम्म, हम्म.
का हो गोगरे सर?
बरोबर आहे.
आणि आज पण त्या दिवशी तुम्ही फोन लावला काल की अर्ध्या एक तासात तुमच्या बंधूच फोन आलाय, आमच्या बंधूकडे येणार आहेत वाटतं.
हम्म.
म्हणलं हो, की मला बी मार्गदर्शन आलं पुढचा डोस. म्हणजे साहेब विषय असा आहे की ही जी रिझल्ट आहे ना हा आपल्याला कोणाला गप्प बसून देत नाही. आणि मी म्हणतो एवढं बघून पण तुम्ही म्हणला साहेब काय खरंय, तर आम्ही तुम्हाला हातात जोडणार आहे साहेब. साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं मोठ्या आवाजात.
नमस्कार. माझं नाव भाऊसाहेब जयवंत वाघमोडे, माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
तालुका बरं, ओके.
प्रॉपर माळशिरस.
माळशिरस. माळशिरसपासून किती अंतरावरती आपलं?
4 किलोमीटर.
चार. आता ही जी टोटल केळीची लागण आहे बघा, टोटल प्लॉट फिरून घ्या, किती झाडाची लागण आहे आपली?
झाडाची लागण आहे 2200.
22. आणि किती बाय कितीवर लागण आहे?
7 बाय 5 वर.
7 बाय 5 वर. आणि आपली 22 झाडांची लागण आहे. लागण तारीख किती आपली?
लागण तारीख मला वाटतं फेब्रुवारी,
11 फेब्रुवारी ना,
11 फेब्रुवारी लागेल ती.
म्हणजे उद्याच्या येणाऱ्या मेच्या 11ला 2 महिने तुमचे पूर्ण होतात.
येणाऱ्या मे 2 महिने पूर्ण होते. हां.
आणि आज तारीख किती आहे?
आज तारीख आहे 27
27 एप्रिल 2024, 27/4/2024.
24. हां.
आता ही जी तुमचा प्लॉट आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक आंतरपीक काढलंय, कलिंगड पीक आपल्याला आहे ना, आणि कलिंगड केल्यानंतर 1 महिन्यानी केळीची लागण केली, बरोबर आहे का?
कलिंगड काढलंय. हम्म. हम्म. हो हो.
आणि त्यानंतर कलिंगड गेलं की लगेच त्याचं सगळं मल्चिंग वगैरे करून याला वगैरे सगळं स्वच्छता करून आज प्लॉट एकदम सुंदर आहे.
सगळं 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 टकाटक.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा प्लॉट हा जो आहे त्या कलिंगड आंतरपिकामुळं टेम्परेचरला बळी गेला, पण आजच्या परिस्थितीत तुम्हाला एक जाणवते, प्लॉट आपला पाहिजे अशी ग्रीप घ्याय, बरोबर आहे का?
हां, स्वच्छता केली. हम्म. नाही. घे ना. हां, पिकअप तेवढं मला जशी माझी अपेक्षा होती तसा काय नाही मला वाटत.
हा हा, आता बघा विषय असा आहे, आपण ह्या व्हिडिओ काढण्यापाठीमागचा उद्देश तुम्ही असताना आपला प्रत्येक शेतकरी बांधव आज मार्केटमध्ये खर्च आणि कष्ट खूप करतोय आणि इर्षीव करतो, इर्षीव असतं ते.
बरोबर बरोबर.
म्हणजे शेजारचा जर समजा 10 बॅग 2 एकरासाठी वापरत असेल दाणेदार वॉटर सोल्युबल, तर शेजारचा शेतकरी त्यांनी 10 वापरले कळलं, ह्यो 12-15 म्हणलं तरी वापरतो.
हं.
इरस असते एक अंदाज कडची आणि भावकीची एक इरस असते.
बरोबर आहे. हो हो हो.
पण विषय असा होतोय आज आजच्या कंडिशनला तुम्ही पण आपण आता चर्चा चालत असू दे, आपण काही गप नाही आलो की खर्च आणि कष्ट करतोय तसं उत्पादन निघालं, ह्या गोष्टीवरती येऊन थांबले.
हं. नाही निघत. हं, बरोबर.
मग आता मला काय म्हणायचं, कष्ट आणि खर्च करून ज्या वेळेस पाहिजे असं उत्पादन निघत नाही त्याच्या पुढं करायचं
अवघड आहे ना.
आणि त्याच्यातनंच ह्या वापरा बायो ऑर्गॅनिकचा जन्म झाला की तुमच्या ज्या प्रश्नाचे उत्तर आहेत ते उत्तर आपल्याला आपल्या व्हिडिओच्या स्वरूपातून आपण आपल्या शेतकरी मित्रांना दावण्याचा प्रयत्न करणार.
बरोबर.
आज आपण तारखेचा उल्लेख केला, लागण्याचा उल्लेख केला, किती बाय किती होता उल्लेख केला, हे सगळे उल्लेख का करतोय? आणि येणारे आपण 2 महिन्यानंतर किंवा 1.5 महिन्यानंतर ह्याच ठिकाणी किती झाडापाशी तुम्ही उभा आहेत, 1 2 तिसऱ्या झाडापाशी तुम्ही उभा आहेत, भगत सर तिसऱ्याने थोडं अलीकडे आणि पाठीमागं तुमची ती पोल आहे, पोलपासून कितव्या रांगात आहे आपण, पोलच्या अलीकडची 1 2 तिसऱ्या आणि चौथ्या रांगाच्या मध्ये तुम्ही आणि सेम घोगरे साहेबांच्या पाठीमागं बांध आहे.
हं, हं. तिसऱ्या. हं. बोला. तिसऱ्या चौथ्या चौथ्या. हं,
म्हणजे टाइम जा आला तर ही मुद्दाम एक दुबाळ काही झाड त्याच्या उभा राहून येणाऱ्या दिवसात केळी किती जरी वाढली तरी शेवटपर्यंत हार्वेस्टिंगला पाठीमागं जी नारळाची झाडं वगैरे आहेत ती आपण दावण्याचा प्रयत्न करणार आहे शेतकरी मित्रांना, जेणेकरून त्यांच्या एक शेतकरी मित्रांना बांधवांना हे वाटलं पाहिजे की मार्केटमध्ये सत्यता दावणारा बी कोणीतरी आहे, कारण मार्केटमध्ये आज नाही ती दावणारी चिकार झाली.
हं, हं. भरपूर आहेत, भरपूर आहेत कंपन्या भरपूर उतरली. ही वापरा ती वापरा, पण रिझल्ट काय नाही.
मी आता लय म्हणले की वापरा ते वापरा, तीच झालंय. आज ह्या कंपनीने काय केलेलं आहे, 34 प्रकारचे कंटेन एकत्र करून शेतकऱ्यांना न्याय कसा दिलाय की तुम्ही टाकलेले कुठल्याही जातीची खतं तुमच्या जमिनीत पडू नयेत, अडकलेली, त्याचं विघटन करणं, अपटेक करणं, उचलून देणं आणि तुमचं पीक आणि वय न खाणं, उत्पादन अपेक्षापासून जास्त देणं.
बरोबर.
आणि इतर शेतकरी मित्रमंडळी ज्यावेळेस तुमच्या प्लॉटला येणार त्यावेळेस त्यांनी म्हणणार, काय मागच्या 2 महिन्यात काय नव्हतं राव साहेब, काय केलं राव तुम्ही, लयच भारी आले, काय वापरताय. ह्याच्यातलंही शेतकऱ्याचा मोठेपणा आहे की मार्केटमध्ये जाईन तो पार्ट वेगळा आहे, पण तिथं आपल्याला रेट 2 रुपये वाढून मिळेल तो पार्ट वेगळा आहे. पण अगोदर हिथं ज्यावेळेस सगळ्यांकडून एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते, एक काम करण्याला सुद्धा उल्हास असतो ते.
बरोबर.
म्हणजे एक आपण कसं म्हणतो, मोबाईल चार्जिंग उतारली, आता मी तुमची संपर्क नाही साधू शकत किंवा एखाद्याला बोलता बोलता म्हणतो चार्जिंग उतरत आली बरं का, कधी कट होईल सांगू शकत नाही. तसं ज्यावेळेस ही पीक करीत असताना, कष्ट करीत असताना, खर्च करीत असताना कुणी बी शेजारचा मित्रमंडळी कुणी पण नातेवाईक आल्यावर जर म्हणलं किती महिन्याची? आपण सहज म्हणलं 2-2.5 महिने. काय राव प्लॉट बिघडला की. अहो, आता किती कष्ट करतोय ते शेतकऱ्याला माहिती, आणि ती सहज म्हणतोय, बरं त्याचं बी काय नाही, त्या नजरेला दिसतंय ते म्हणते. शेतकऱ्याचं प्रत्येकाचं रानावलंय प्रेम आहे, हा बाळासारखं जपतोय ती त्यावेळेस ठीक आहे.
लहान मुलासारखं
पण एका गोष्टीची खंत आहे म्हणून मी ही व्हिडिओ काढतोय. कष्ट खर्च करून पीक ज्यावेळेस अपेक्षित येत नाही, उत्पादन निघत नाही किंवा प्लॉट खालीवर होतो, खालीवर झालेला प्लॉट पिकअपवाला मागवतो आणि हार्वेस्टिंगला प्लॉट एकसारखा असलेला एका महिन्यात येऊन झालेली, एका महिन्यात हार्वेस्टिंग झालेला प्लॉट पूर्ण बॉक्स पॅकिंगला जातो. त्यावेळेस खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचे केळीचे पैसे होते. आणि ज्या ठिकाणी तुम्ही केळी आणून आणताल पण ती येणारी केळी ज्यावेळेस बॉक्स पॅकिंगवाल्या सारखी येते, म्हणजे खालीवर होते, तुमचा खर्च चुकलेला नाही. उलट पीक प्रॉब्लेम मध्ये आल्यावर कुठल्याही शेतकऱ्याचा कुठल्याही पिकासाठी खूप खर्च होतो. मग ह्या वापरा बायो ऑरगॅनिक त्याच्यावर काम काय केलंय, तुमच्या शेड्यूलमध्ये फक्त ऍड करा सर, एक्स्ट्रा काही सुद्धा तुम्हाला करायची गरज नाही. इतकं सोपं की कुठल्याही जातीचा मुलगा तालमीत टाकला की पैलवान होतो, पण पाहिजे काय तालीम. हा, तर आपण येणाऱ्या दिवसात पाहू ह्या प्लॉटमध्ये जे काय बदल होणार आहेत ते आपल्या शेतकरी मित्रांना दावून आपण माळशिरस तालुक्यातल्या शेतकऱ्यांना विश्वास देण्याचा स्वतःचा प्रयत्न तुमच्या माध्यमातून वाघमोडे सर करू. दिलेल्या माहितीबद्दल तुमचं मनापासून खूप आभारी, धन्यवाद. सर नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
माझं नाव भाऊसाहेब जयवंत वाघमोडे, राहणार माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
आपण ह्या केळीची 27/4/2024 ला एक पूर्वावस्था शूटिंग काढली होती.
काढले.
घोगरे सर, भगत सर आणि मी असताना साळुंके साहेब नव्हते, तुमचे चिरंजीव पण नव्हते. आज चिरंजीव एक एक्स्ट्रा आहेत आणि साळुंके सर एक.
हो.
मला काय म्हणायचंय, 27/4/2024 ला आपण पूर्वावस्था काढली. आज तारीख किती आहे?
आज 26 तारीख आहे.
26/5 2000
26/5 24,
म्हणजे एक महिना व्हायला एक दिवस बाकी आता आम्ही ज्यावेळेस तुम्हाला हे रोहर आणि गुरथर आपलं मार्गदर्शन दिलं त्यावेळेस दिल्यानंतर त्या दिवशी सोडलं का दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सोडलं?
बाकी आहे. दुसऱ्या दिवशी सोडलं,
म्हणजे 27ला दिलं, 28ला सोडलं.
28ला सोडलं.
ओके, 3-4 दिवसांनी आपलं गुरथर सोडलं. ओके, आणि जे काही स्प्रे सांगितले ते पण घेतले.
ते पण घेतले.
मग मला काय म्हणायचंय, आता ही जी आपली टोटल झाडं आहेत ती किती एकर आहे आपलं?
हे आपलं 1.5 एकर आहे.
1.5 एकर. झाडं किती?
झाड 2000.
2000. आता टोटल प्लॉटवरती फिरून घ्या. आपण टोटल प्लॉटवरती फिरून एक पूर्वावस्था काढली आणि आज आपण दुसरी अवस्था काढतोय. ह्याचं एक मूळ कारण असं आहे, तुमचे चिरंजीव शेजारी आहेत आणि सुशिक्षित आहेत, अगदी क्वालिफाईड आहेत. मला काय म्हणायचंय, आज मार्केटमध्ये बोललं जातं एक, असतं एक, दिसतं एक आणि ती विकलं जातं एक, असं भरपूर काय एक झोळ आहे, त्याला असं म्हणाय काय हरकत नाही. पण मला काय म्हणायचंय, कुणी बी असू द्या, मार्केट एकाच गोष्टीवर ठाम आहे की केळी लावली त्याला केळीच येईल, त्याला आंबा लागणार नाही, तांबाटी, कारले, दोडका काय लागणार नाही. मार्केट म्हटलं तुम्ही काय पण आणून टाकू द्या, तुमच्या नजरेला ज्या वेळेस जाणवणार आहे काय की दिलेल्या काहीतरी त्याच्यापासून एक वेगळे पण दिसतंय. साहेब बरोबर आहे का? तुम्ही पण आता बोलता बोलता काय बोलले, आपली सहज चर्चा चालली होती, तुम्हाला किती दिवसात फरक जाणवला ह्या केळीमध्ये? पप्पाला तर जाणवलं, तुम्ही कधी मध्ये येताय अगदी तुमचं कामातनं, तुम्ही ज्या वेळेस रविवारची वगैरे हा
नाही, 15 दिवसापूर्वी आलता हा, त्याच्यावर आत्ता आला.
बरोबर आहे का नाही? मग तुम्हाला 15 दिवसात बदल मग मला काय म्हणायचं हो का, तुमची नजर जी साक्ष देते ना त्याच्या विश्वास ठेवला की मी म्हणतो मार्केट सोपं आहे.
बरोबर.
आहे का नाही? मला काय म्हणायचं हो का, तुम्ही तुमच्या पद्धतीने शेती करताच आहे, त्याला काय पाहिजे ते टाकताच आहे. आम्ही तुम्हाला सांगायच्या अगोदर, तुमच्याकडे यायच्या अगोदर तुम्ही त्याला काय प्रयत्न करत नव्हता, असा काय पार्टन नव्हता. ह्यात तुम्ही कलिंगड केलं तर त्याच्याबरोबर तुम्ही अगदी केळी म्हणजे त्याला भरपूर काय खाद्य गेलेले, पण केळीने आपलं फक्त खाल्लं होतं काय वय, बरोबर आहे का नाही?
वय खाली.
म्हणजे वयानुसार त्याची वाढ नव्हती. आज आपला एकच डोस झालाय. काल तुमचा फोन आलाय मला, मी तुम्हाला फोन केलाय का? काय फोन आला तुमचा? साहेब आपल्याला पुढचा पाहिजे.
डोस पाहिजे.
तर मी तुम्हाला साहेब फोन करून म्हणलं साहेब पुढचा डोस घ्यावा लागतोय. फक्त विषय असा आहे की आपण जे पण काय देतोय ना, या कंपनीने अभ्यास जेव्हा केलेला आहे की 34 कंटेंट जे काढलेले ते मेन्शन पण आहेत हा, की आपण टाकलेल्या खताचं विघटन करणे आणि आपल्याकडून कुठल्या खताची कमतरता कंटेंटची पडत असेल तर त्याची पूर्तता करणे. करणे म्हणजे करणे का नाही करणे ते इथंच दिसते. आणि ह्याच्यावर विश्वास ठेवून तुम्ही आपल्याला दुसरा डोस घ्यायचा ठरवलाय. तर आता आपण तुम्हाला आत्ताच नाही तर आम्ही तुमच्या सोबत, तुम्ही कंटिन्यू केलं तर आम्ही तुमच्या सोबत कंटिन्यू असणार आहे. लोकेशनला आता पण आपण पहिला व्हिडिओ बघून किती वेळ रांगेत उभा राहिलोय,
ते चौथ्या चौथ्या रांग मध्ये.
त्या पोलपासून चौथी रांग आहे, चौथ्या पाचव्या रांगेच्या मध्ये, म्हणजे व्हिडिओ मध्ये बघितलं आधी पूर्वावस्थेच्या, नंतर उभं राहिलं का तर लोकेशन चुकू नये, शेतकऱ्यांना आपल्या दिशा भूल करायचा प्रयत्न होऊ नये.
बरोबर.
की त्यांना कसं असतं, ज्यावेळेस लोकेशन न हलवता आपण व्हिडिओ काढतोय त्यावेळेस दिशा मिळण्याचं काम होतं. आणि लोकेशन मला काय म्हणायचं बघा, ही झाड बारकच राहिली, तिकडे झाडं भरपूर मोठी झाली, मला काय एकच लाईन बदलायची हो साहेब, लय सोपं आहे, काय अवघड आहे.
बरोबर आहे.
पण आपण उभा कुठं राहिलोय, ही बारीकच आहे, ती जरा मोठी झाली साहेब, आपण तिकडं नाही पलीकडे गेलो, आपण उभाच आहे लोकेशनला.
बरोबर आहे. इथंच आहे.
आता ही बी झाडं आपण मोठी करून धावणार आहे. येणाऱ्या 1-1.5 महिन्यात अजून एक शूटिंग होणार आहे. तुम्ही जसं जसं कंटिन्यू बांधल्यानंतर एक शूटिंग होणार आहे, येण अवस्थेला एक शूटिंग होणार आहे, येण झाल्यानंतर एक शूटिंग होणार आहे, आणि हार्वेस्टिंगला पण आम्ही तुमच्याकडे येणार आहे. आणि हे सगळे पार्टी एकत्र जोडले जाणार आहेत. कशासाठी माहिती आहे का, की इतर शेतकऱ्यांना बघून कुठतरी वाटावं की बाबा शेतकऱ्यांना वापरा बायो ऑर्गॅनिकचे मार्गदर्शक हे शेतकरी हिताचे आहेत. शेतकरी हिताचे. मार्केटिंग करणं लय सोपं आहे. आज मार्केटमध्ये काय झालंय, यायचं तुम्हाला काहीतरी आमच्याकडे आहे ते द्यायचं, परत आमचं तोंड दावायचं नाही तुम्हाला, तुम्ही फोन लावला तरी आम्ही उचलायचं नाही. ह्या लबाड्या सगळ्याला आज म्हणजे लोक शेतकरी प्रत्येक मार्केटमधलं जे काय कोणी कोणाकोण काय घेतंय ह्याच्यात फोन न उचलणाऱ्याला तर वैतागल्यात.
चालू आहे.
तुमचा फोन लावला आम्ही उचलला नाही असं झालंय का आजच्या?
नाहीच की.
विश्वास तिथं बी आहे आणि हिथं बी आहे.
आहे. आहे.
तर तुम्ही आता ही घेतलेला विश्वास तुम्ही आपल्या शेतकरी मित्रांसाठी एक मोकळ्या मनाने अनुभवाच्या स्वरूपातून केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी ज्यांचे खालीवर प्लॉट झालेत ह्या उन्हाळ्यात भरपूर काय त्रस्त झाले शेतकरी, ह्यांच्यासाठी आपुलकीचा संदेश म्हणून तुम्ही काय सांगू शकता?
झाले. अहो, आता मला तर अनुभव आलेलाच आहे.
तुम्ही अनुभव सिद्धच बोलताय.
कारण आपण एक महिन्यापूर्वी सोडलं होतं.
हो
महिन्याला अजून मला वाटते 27-28च दिवस झाले सोडून.
हो.
पण प्लॉटला तर चांगला रिझल्ट वाटतोय. त्यामुळं मला अनुभव आला म्हणजे दुसऱ्याला काय द्यायला अडचण नाही, म्हणजे सांगायला अडचण नाही. मी अनुभव घेतल्याशिवाय तर मी दुसऱ्याला कोणाला सांगू शकत नाही.
खरे.
त्याच्यामुळं वापरलं पाहिजे, बायो ऑरगॅनिक वापरलंच पाहिजे सगळ्यांनी.
आणि तुमच्या शेड्यूलमध्ये ऍड करायचं, एक्स्ट्रा काहीच नाही. आणि हे योगायोग अजून असा घाललेला आहे, तुम्ही फवरून फक्त रोहर आणि ड्रिपनी सोडून 3च दिवस झाले, तुमच्या बंधूला दम निघाला नाही तुमच्या कापूस तोडक्यात. तिसऱ्या दिवशी त्यांनी फोन केला, म्हणले साहेब मला महिनाभर वाट बघायची नाही. म्हणजे पहिल्या दिवशी शब्द काय होता, बंधूला दिलंय ना तर एक महिना 15 दिवस जाऊ द्या, मी बंधूचा रिझल्ट बघन. आम्हाला शब्द होते तुम्ही मार्गदर्शन घेताना, आणि रिझल्ट बघितल्यानंतर साहेब मी मार्गदर्शन तुमचं घेतो.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आम्ही त्यांना त्यावेळेस बी घ्या नाही म्हणलं, पण एक आपली उडती उडती चर्चा आहे.
त्याची झाडं अशी.
तिसऱ्या दिवशी तुमचा रिझल्ट पाहून त्यांनी कॉल करून बघितलं, मला महिनाभर वाट बघायची नाही गोगरे सर तुम्ही या.
हम्म. हम्म.
का हो गोगरे सर?
बरोबर आहे.
आणि आज पण त्या दिवशी तुम्ही फोन लावला काल की अर्धा एक तासात तुमच्या बंधूच फोन आलाय, आमच्या बंधूकडे येणार आहेत वाटतं.
हम्म.
म्हणलं हो, ते मला बी मार्गदर्शन आलं पुढचा डोस. म्हणजे साहेब विषय असा आहे की ही जी रिझल्ट आहे ना हा आपल्याला कुणाला गप्प बसून देत नाही. आणि मी म्हणतो एवढं बघून पण तुम्ही म्हणला साहेब काय खरंय, तर आम्ही तुम्हाला हातात जोडणार आहे साहेब.
बरोबर आहे.
आमच्या पुढे बी काय आम्ही देव नाही तथाच तो म्हणलं की आज काहीतरी एका महिन्यात केळीला केळी लावायला, कारण तुम्ही आम्ही माणसं आपल्याला प्रयत्न करायचे तर प्रयत्नाचं फळ पाहिजे, त्याच्या पुढं काहीच नाही.
नाही नाही, अगदी
तर तुम्ही हे आजच्या कंडिशनला मार्गदर्शन वापरून समाधानी आहे.
समाधानी आहे.
तर तुमचं आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून आमच्या गजानन साळुंके सर करमाळ्यावरून आले तुमचा प्लॉट पाहण्यासाठी,
हम्म. नमस्कार.
तसेच रामेश्वर गोगरे सर आपल्याबरोबर सोबतच होते, त्यांनी व्हिडिओ काढलाय.
होते सर.
भगत सर टेंभुर्णीवरून आलेत आणि तुमच्या चिरंजीवचं बी स्वागत आहे, कारण ते BSc agri आहेत.
हम्म.
आणि मला एक आवडलं, त्यांनी आल्यानंतर माझी पण खूप चौकशी केली, 2 प्रोडक्ट ते हातात घेतले, कंटेंट पाहिले, त्यांनी पण अभ्यासपूर्वक सांगितले की साहेब कंटेंट खूप छान आहेत आणि मला रिझल्ट पण मिळाला, चला प्लॉटवर जाऊ. एवढ्यापर्यंत चर्चा झाली. त्यांचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद.
हम्म.
आणि तुम्ही जसं घडलं तसं शेतकरी मित्रांसाठी सांगितलं, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने तुमचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.